नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी पूजेची तयारी कशा पद्धतीने केली होती हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. खरं सांगू, तुमची आणि माझी हालत अगदी सारखीच होती, काही वेगळं नव्हतं. या दिवशी जितका उत्साह होता, कारण की ही सकाळ खूप प्रसन्न करणारी असते आणि आपण जवळपास एक महिन्यापासून ही सगळी तयारी करत असतो, तशीच मीही केलेली. आणि मग ना काय झालेलं की या दिवशी ना काम काही संपता संपेना, अगदी झोपेपर्यंत कामच काम होतं. रोज सकाळी ना मी 5 वाजता किंवा 5:30पर्यंत उठून जात होती आणि या दिवशी ना मला जरा थोडा लेटच झालेलं, म्हणजे 5:45 झाले आणि मी भांबावून उठली आणि पटकन ना आंघोळ वगैरे केली. मैत्रीण आणि मी आमच्या गावातल्या बाजारात गेलेलो. फुलांचा बाजार माझं सगळ्यात आवडतं ठिकाण. वा, काय प्रसन्न करणारी सकाळ असते ना इथली. खूप अमूल्य देणगी आहे या शहराची. इथे बघितलं ना सगळीकडे प्रचंड गर्दी होती. मी गर्दीची शूटिंग घेतलीच नाही, कारण की चालतानाही म्हणजे एकमेकाला इतके धक्के लागत होते की वाट कशी काढायची ना हेही समजत नव्हतं. जितकी खरेदी करण्याची उत्सुकता ना तितकंच ते तुमच्यासोबत शेअर करण्याचीही मला उत्सुकता असते. काय सुंदर असं तोरण केलेलं होतं, पण खूप महाग होतं आणि माझ्या दरवाजाला बसेल असं पण नव्हतं, म्हणजे दुकानासाठी होतं. छान ही फुलं 80 रुपयाला घेतली. बरीच ना शेवंती, मोगरा, मोगरा महाग होता कारण की जवळपास 250 रुपये डझन होता त्या दिवशी. आणि शेवंतीची फुलं त्याच्या आधी 100 रुपये किलो होती, पण या दिवशी ना ती 50 रुपये पाव होती. तरी पण इतर शहरांच्या मानाने ना आमच्या इथं स्वस्तच फुलं मिळतात आणि वाट्याने घेणार ना तर 20 रुपये वाट्यात पण भरपूर अशी फुलं मिळतात. मग दिवसभर ना मी वांग्याची भाजी, भेंडीची भाजी आणि बासुंदी असं बनवलेलं आणि त्यानंतर ना घरातली सगळी कामं करून घेतली. आणि नेमकी ना दिवाळीमध्येच मावशींनी दांडी मारलेली, कारण की त्यांनाही एका गावाला जायचं होतं आणि एका ताईंची तब्येत बरी नव्हती. मग काहीतरी विचारायलाच नको, किती आपली धावपळ होते या दिवशी. असा विचार केला की आधी ना संपूर्ण पूजेची मांडणी करून घेऊ आणि मगच ड्रेस चेंज करू, कारण की ना एकदा साडी वगैरे नेसल्यावरती ना हे सगळं थोडं अवघड होतं, कारण की डेली साडी नेसणाऱ्यांना प्रॅक्टिस असते आणि कधीतरी साडी नेसणाऱ्यांना ना थोडं त्यात अवघडल्यासारखं होतं. मग तसंच पूजेची मांडणी तर छान करायची होती, म्हणजे विचार होते डोक्यात अशा पद्धतीने करू, तसं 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 मी सगळ्या वस्तू रचत गेली. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीमध्ये म्हणा आणि ते जेव्हापासून सण सुरू होतात ना, स्त्रियांच्या मागे कामं तर खूप वाढतात, पण त्यांच्यात एक एनर्जी पण देवाने तितकीच दिलेली असते. ते तितकीच स्वच्छता करतात, तितकीच खरेदी करतात आणि तितकेच आवडीने सगळी मांडणीही करतात. आज भाऊबीजचा दिवस आणि आज दिवाळीचा शेवटचा दिवस. सकाळीच मी शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे छान असं भाऊबीजेविषयी बोललेली आहे. तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा. रोज सकाळी ना 9:30ला आपला शॉर्ट व्हिडिओ येत असतो. सगळ्यात खाली ना आपलं देवांची आंघोळ करतो ते गंगाळ ठेवलं, त्यावरती एक प्लेट ठेवली, प्लेटवरती आपली घागर म्हणजे कलश ठेवला, त्यात पाणी भरलं, सुपारी, 1 रुपया, हळदी कुंकू, फुलं टाकले आणि मग त्यावरती अजून एक मोठं ताट आहे ते ठेवलं, तांदूळ टाकले खूप सारे आणि आजूबाजूंनी फुलांनी सजवलं आणि महालक्ष्मींना असं विराजमान केलेलं. आणि ह्या आपल्या ज्या मूर्ती आहेत महालक्ष्मींच्या त्यांना मी बाजूला केलेलं. तांदूळालाही लक्ष्मी म्हटलं जातं, म्हणजे अन्नपूर्णा देवी म्हटलं जातं. म्हणून मग मी माझ्याकडे जे मोजायचं माप आहे ना त्यामध्ये तांदूळाचीही पूजा करून घेतली. कारण की प्रत्येक गावानुसार ना वेगवेगळ्या पद्धती असतात आणि त्या पद्धतीनुसारच आपण पूजा करत असतो. आता तर सोशल मीडिया आला म्हणून आपण जास्तच म्हणजे खूप असं सजवतो, डेकोरेट करतो. नाहीतर पूर्वी अगदी साध्याच पद्धतीने पूजा केली जायची. नोकरदार वर्ग असेल तर तो पगाराच्या पैशांची पूजा करायची आणि शेतकरी वर्ग असेल जे धान्य पिकवली जायची आणि दिवाळीच्या सीझनमध्ये ती धान्य शेतातून बऱ्यापैकी काढली जातात. मूग म्हणा, उडीद म्हणा किंवा इतर बरेच. तर त्यावेळेस ना तर त्यांची कापूस, आमच्याकडे खास करून कापसाची पूजा केली जाते दिवाळीमध्ये, कारण की तेव्हा कापसाची वेचणी आमच्याकडे जळगाव जिल्ह्यात, धुळे जिल्ह्यात जोरदार केली जात असते. म्हणजे अक्षरशः दिवाळी पण साजरी करायला शेतकरी राजांना, त्यांच्या फॅमिलीला वेळ नसतो, इतकं म्हणजे डिमांड असतो त्यावेळेस. तर एकच दिवसाची सुट्टी घेऊन लक्ष्मीपूजनाची किंवा भाऊबीजेच्या दिवशी जो तो आपापल्या पद्धतीने ॲडजस्ट करतो आणि आलेल्या पिकाची पूजा करत असतो. हे आपलं यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियाचे जे उपलब्ध झालेले प्रकार आहेत त्यामुळे आपण जरा अजून जास्तच म्हणजे छान छान गोष्टी करायला लागलेलो आहोत. मुली मोठ्या झाल्या ना त्या प्रत्येक गोष्टीत त्यांना वाटतं आम्ही आईसोबत सगळं करायला हवं, आईने करू नये असंही वाटतं, कारण की आम्हालाच करू द्यावं, त्यांना ती तितकीच हौस असते. मी ना 30 रुपयात 2 गजरे आणले होते, एक पिवळा आणि एक पांढरा. एक या महालक्ष्मींना गजऱ्याने सजवलं आणि दुसऱ्या महालक्ष्मींना त्या गजऱ्याने, आणि मोगऱ्याचे जे होते त्यांना गळ्यामध्ये मी माळा केलेल्या. या दिवशी ना आपण डेकोरेट करण्यासाठी म्हणजे घराला सजवण्यासाठी इतक्या वस्तूंचा वापर करतो, पण नंतर ठेवताना तर काही वाटत नाही, पण उचलताना जे होतं ना की आता कुठे ठेवू, परत घासा, स्वच्छ करा, पण हे पण सगळं करण्यात ना खूप आनंद असतो. या माझ्याकडे दोन छोट्या उरली आहेत, त्यामध्ये ना अशा पद्धतीने सजवलेलं हे. मी तर तुमच्यासोबत जो व्हिडिओ आता पुढचा शेअर करेल ना पितळी भांड्यांचा, तो नक्कीच बघा. इतक्या सुंदर सुंदर वस्तू आहेत दुकानामध्ये, खूप नवीन पद्धतीच्या ना वस्तू उपलब्ध झालेल्या आहेत. आमच्या पॅसेजमध्येही सगळं डेकोरेशनचं काम प्रत्येक घरोघरी चाललं होतं. समोरच सोनारताई राहतात आणि मग ना त्यांचंही इकडे रांगोळी फुलांचं काम सुरू होतं, तिकडे माझं मुलींचं, तिकडे आमच्या शेजारी भाभी राहतात मसराणी, तर त्यांचं जॉईंट फॅमिली आहे, तर ते तिकडे त्यांच्या दुसऱ्या घरी दिवाळी सेलिब्रेशनसाठी गेलेले होते. आणि जाधव असतात तर ते साताऱ्याचे आहेत, ते त्यांच्या गावाला गेलेले. आणि आकर्षिता दरवर्षी असते, पण नेमकं ती यावर्षी तिच्या काही महिन्यांपूर्वी सासूबाई वारलेल्या म्हणून ती पण गावाला गेलेली, नाहीतर प्रत्येकाच्या दाराशी सुंदर अशी रांगोळी असते. माझं तर ना दोघी मुली खूपच प्रत्येकीला रांगोळी एका ठिकाणी काढायचीच होती. एकीचं म्हणणं होतं मी काढते, दुसरीचं म्हणणं होतं मी काढते. मी सांगितलेलं बाजूला काढा, पण कोणी ऐकायलाच तयार नाही. मग मी ना अगदी साधी काढलेली आणि त्यानंतर ना झटपट आतलंही आवरायचं होतं, त्यामुळे ना मग मी जास्त रांगोळीत वेळ नाही घातला. आपण हे सगळं म्हणजे असं पूर्वीपासून चालत चालत आलेलं आहे. या दिवशी लक्ष्मी मातांचं म्हणजे आगमन होत असतं, म्हणून पूजा म्हणजे आपण त्याच्यासाठीच पूजा करत असतो की आपल्या प्रत्येकाला वाटतं आपल्या आयुष्यात सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्यात, सगळं म्हणजे भरभराटीने असावं आपलं आयुष्य. पण मला असं म्हणजे असं जनरली प्रत्येकाच्या मनात येतो, आपण देवीसाठी इतकं करत असतो, पण जी घरातली स्त्री असते ती पण खरी एक देवी असते, तर ती पण खुश आहे का हे प्रत्येकाने विचार करायला हवा ना घरातल्यांनी. कारण की मग ती सून असू द्या, सासू असू द्या किंवा मुलगी असू द्या, असं नेहमीच म्हटलं जातं, ज्या घरामध्ये मुली आणि सुनांचा खळखळून हसण्याचा आवाज येतो तिथेच लक्ष्मी नांदत असते. आपण इतरांचे अश्रू पुसू नाही शकलो, इतरांचे प्रॉब्लेम म्हणजे मदत नाही करू शकलो इतरांना, आणि आपण कितीही पूजा केली किंवा घरातल्या स्त्रीचा सतत अपमान केला, ती एक ना बऱ्याच जणांना ना गंमत म्हणून खूप सवय असते की गंमत आहे म्हणून बोलतोय, पण ना तो त्या प्रत्येक क्षणी केलेला तो अपमान हे पण एक म्हणजे कितीही पूजा केली तर त्या गोष्टीला उपयोग नसतो मला असं वाटतं. म्हणून स्त्रीचा आदर केला तर ॲटोमॅटिकलीच मला वाटतं लक्ष्मी प्राप्ती नक्कीच प्रत्येक घरात होईल. असू द्या किंवा पुरुष, प्रत्येकाला आपला मान सन्मान आहे. आपण म्हणजे आपल्या घरातल्यांना खुश ठेवलं, त्यांचा आदर केला किंवा त्यांचा प्रत्येक क्षणी अपमान नाही केला ना, तर आपल्याला खूप सारी पूजा करण्याची पण गरज येत नाही. परत एकदा ड्रेस चेंज करून घेतला आणि जे काही राहिलं होतं ना त्याची मी परत मांडणी करून घेतली. असं परफेक्ट करण्याच्या नादात काय होतं ना की हे राहिलं का, ते राहिलं का, हेच राहून गेलं का, त्यामुळे ना थोडं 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 असं होत जाते आणि ही सगळी अशी छान तयारी झालेली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि हाईप करायला आणि लाईक करायला विसरू नका. आपलं इंस्टाग्राम पण अकाउंट आहे Suhasini's Lifestyleचं आणि तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्सची ना मी नेहमीच आतुरतेने वाट बघत असते. जितकं तुम्ही व्हिडिओसाठी वाट बघता ना तेवढीच मी कमेंट्सची वाट बघते. तुम्हाला व्हिडिओमधलं काही जरी आवडलं असेल तर नक्कीच ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्कीच करा. आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.